मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपले परराष्ट्र मंत्री S jaishankar यांनी आज जे काही एक स्टेटमेंट दिलेलं आहे ना, ते पाहून मला खरोखर असा प्रश्न पडला की हे S jaishankar मॅच्युअर आहेत की खेळभांडातला खेळ खेळल्यासारखं, लहान लेकराचा खेळ खेळल्यासारखं पाकिस्तानसोबत काहीतरी करत आहेत. याचं कारण म्हणजे Operation sindoor हे सुरू होण्याआधी पाकिस्तानला आपण ऑलरेडी सांगितलेलं होतं की आम्ही हे असं असं करणार आहोत. आम्ही नेमकं काय करणार आहोत हे पाकिस्तानला सांगितलं असं S jaishankarनी आज मीडिया समोर सांगितलं. आज त्यांना सगळेजण प्रश्न विचारतायत. आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तर म्हटलेलं आहे की हा देशासोबत त्यांनी धोका केलाय, हा आपल्या सैनिकांसोबत धोका केलेला आहे आणि ही देशासोबत केलेली गद्दारी आहे. विदेश मंत्री S jaishankar काय बोललेले हे मी तुम्हाला ऐकवणार आहे. पण जर कुठलाही विदेश मंत्री जर असा सांगत असेल, शत्रूला ऑलरेडी आधीच माहिती देत असेल की आम्ही काय काय करणार आहोत, म्हणजे शत्रू ऑलरेडी तयार राहील आपले हत्यारासहित की ओके त्यांचं असं विमान येईल ना, आपण बरोबर त्याला पाडूया किंवा ते डिस्ट्रॉय करूया. म्हणजे त्या विमानात बसलेले आपले सैनिक, लष्करातले अधिकारी किंवा जे कोणी असतील ना ते चालवणारे, असे किती आपले फायटर जेट्स पाकिस्तानने डिस्ट्रॉय केले याची माहिती अजूनही भारत सरकारने अधिकृतरित्या दिलेली नाहीये, आकडा दिलेला नाहीये. आणि त्याच्यामुळे राहुल गांधींनी हा प्रश्न विचारला की हा आकडा आम्हाला मिळाला पाहिजे, कारण की हा मग देशासोबत तुम्ही गद्दारी केली. S jaishankar काय म्हणले एकदा तुम्हाला ऐकवते.
Start of the operation, we had sent a message
operation सुरू झालं तेव्हा, at the start of operation, ठीक आहे,
to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure.
we have sent message to Pakistan, म्हणजे आम्ही पाकिस्तानला मेसेज पाठवला सुरू होण्याच्या आधी. वी आर स्ट्रायकिंग म्हणजे आम्ही स्ट्राईक करणार आहोत. आम्ही पाकिस्तानला असा मेसेज पाठवला की वी आर स्ट्रायकिंग, आम्ही असं असं स्ट्राईक करणार आहोत. काय?
We are not striking at the military. So the military
आम्ही मिलिटरीवर हल्ला नाही करणार, आम्ही आतंकी तळांवर हल्ला करणार आहे असं ते म्हणतात पुढे. आणि ते म्हणतात की आम्ही मिलिटरीला असं सांगितलं. आता कॉपीराईटचा स्ट्राईक येईल म्हणून मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पण नाही दाखवू शकत आहे, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल कुठेही. की आम्ही मिलिटरीला असं सांगितलं की तुम्हाला जर का इथून दूर व्हायचं असेल या आतंकी तळांपासून, तुम्हाला वाचायचं असेल तुम्ही दूर होऊ शकता, तुमच्याकडे हा ऑप्शन आहे तुमचा जीव वाचवण्यासाठी. हा मेसेज दिलाय विदेश मंत्र्यांनी. हे आर्मीतल्या लोकांना जर का कळलं ना, किंवा हे जर का आपल्या लष्करातल्या लोकांना कळलं ना, अधिकाऱ्यांना, म्हणजे काय संताप असेल त्यांचा. आपलं लष्कर हे ऑलरेडी काहीतरी आम्ही करणार आहे हे सांगून काम करतं का? आणि हे अशा वेळेला सांगत आहे. म्हणजे आपल्या समजा प्रधानमंत्र्यांनी हा संदेश दिला की आम्ही याचा बदला घेणार, ही एक वेगळी गोष्ट आहे, कारण की ते अपेक्षितच असतं की एखादा हमला झाला तर हे काहीतरी हमला करतील. पण विदेश मंत्री म्हणतात आम्ही त्यांना मेसेज पाठवला की आम्ही आतंकी तळ टार्गेट करणार आहोत आणि मिलिटरीला आयसोलेट व्हायचं असेल तर त्यांच्याकडे ऑप्शन आहे. बघा,
Has an option of standing out and not interfering in this process.
म्हणजे मिलिटरीला ऑप्शन आहे स्टँडिंग आउट, बाहेर त्या आतंकी तळांपासून दूर निघण्याचा, असं आम्ही सांगितलं, हा मेसेज दिलाय. म्हणजे आपल्याकडून कोण लढतंय? मिलिटरी लढते. आणि तिकडे मिलिटरीला काय सांगायचं की हा तुम्ही दूर व्हा बाबा. म्हणजे पाकिस्तानच्या मिलिटरीवर यांचा एवढा विश्वास की त्या मिलिटरीवाल्यांनी खरोखर असंच केलं असेल की हा हा आपण मिलिटरीवाले आपण दूर राहूया, हा आतंकवाद्यांना आतमध्ये ठेवूया. हे असं केलं असेल का पाकिस्तान्यांनी? का पाकिस्तान्यांनी आतंकवाद्यांनाही सांगितलं असेल की बाबांनो दूर व्हा तुम्ही, we are striking at terrorist infrastructure म्हणते हे. म्हणजे हेही नाही म्हणत की आम्ही टेररिस्टांना मारणार आहोत, जिथे टेररिस्ट आहेत ते संपवणार नाही, टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही कोलॅप्स करणार आहोत. म्हणजे मग हा प्रश्न आहे की यांनी हे जे नऊ तळं उद्ध्वस्त केले, ह्या फक्त नऊ बिल्डिंग्स उद्ध्वस्त केल्या आहेत का? बिल्डिंगवर त्यांचे ते पडलेले आहेत. बिल्डिंग उद्ध्वस्त करणं म्हणजे टेररिस्ट उद्ध्वस्त करणं असं नाहीये. आणि त्या पडझडीमध्ये काही लोक गेले असतील, ज्याचा की एक दोन फोटो आलेले आहेत की ते अंत्यविधीला मिलिटरी गेलेली आहे. मग प्रश्न हाही पडतो की प्रधानमंत्री परवाच्या दिवशीच बोलले की मसूद अझहर सोबत मिलिटरी दिसली. मसूद अझहर हा खूप मोठा दहशतवादी, सव्वीस अकरामध्ये तो मास्टर माइंड होता, आपल्या संसदेवर हल्ला झाला तेव्हा तो मास्टर माइंड होता. आणि काल जेव्हा मसूद अझहरचे दहा नातेवाईक गेले म्हणून आपण बातम्यांमध्ये पाहिलं, या दहा नातेवाईक गेल्याच्या नंतर त्यांच्या अंत्यसंस्काराला मसूद अझहर दिसतोय, त्याच्या बाजूनी मिलिटरी दिसतेय. मग आपले प्रधानमंत्री म्हणले की मिलिटरी आतंकवाद्यांसोबत आहे, याचा अर्थ मिळलेले आहेत ते एकमेकांना. आणि हे विदेश मंत्र्यांना, एस जयशंकरांना माहित नाही. हे कुठल्या प्रकारचं बालिशपणा आहे? म्हणजे ते लहान लेकरं खेळभांड्यामध्ये खेळत नाही का, की ऑलरेडी ते ठरवलेलं असतं की हा मी आता इथे तुला मारेल, हा मग ते लहान लेकरं असतात, हा ठीक आहे तू मार मी लपतो. हे असं काहीतरी की अच्छा ठीक आहे तू तिथे मारणार आहे ना, हा लागणार नाही असं बघ. मग हे ऑलरेडी कुठला असा देश आहे की जो मॅच्युरिटीनी या सगळ्या गोष्टी करतो आणि असं करत असताना तुम्ही हे असं सांगायचं असतं. आणि मग जर सगळं सांगून केलं याचा अर्थ आपले सगळे फायटर जेट त्यांनी पाडलेले आहेत, त्याचं काय म्हणजे काय आकडा आहे हा कळला पाहिजे. कारण ज्यांचा जीव गेलाय ना त्याच्यामध्ये गेला आहे, आपले सैनिक मारले गेलेत या Operation sindoor मध्ये आणि ते हे असे मारले गेले. जर का या विदेश मंत्र्यांनी सांगितलं नसतं तर ते मे बी मेले नसते.
स्ट्राईक केलं असतं त्यांनी, ते अजून काही केलं असतं आणि वाचले असते, शक्यता आहेत की नाही. हा कुठल्या प्रकारचं डिप्लोमसी आहे, हे कुठल्या प्रकारची सिक्रसी आहे? आणि म्हणून ते मी म्हणते ना की ते सिक्रेट मीटिंग, गुप्त बैठका होतात आणि त्याचे रील बाहेर येतात. म्हणजे माहीत असतं की या बैठकीमध्ये काय ठरलं, की रीलच्या रील पाठवतात की काय की काय मीटिंग झाली आणि काय ठरलंय. हा आजचा खूप मोठा प्रश्न आहे, साधी गोष्ट नाही आहे. पहलगाममध्ये ज्या लोकांचा जीव गेला, इंटेलिजन्सला माहिती होती की असं घातपात होऊ शकतो. मग इंटेलिजन्सला माहिती होती तर उलट देशभरातली सगळी फौज तिथे लावायला पाहिजे होती की असं काही होणार नाही आणि हे आतंकवादी पकडले जातील. पण हे झालं नाही. हे जेन्युइन प्रश्न आहेत. सत्ता इथं कोणाचीही जरी असली तरी प्रश्न हाच असता आणि विचारलेलाच आहे सव्वीस अकराच्या वेळेलाही, दोन हजार बारा तेरालाहीच काँग्रेसचं सरकार होतं, मी प्रश्न विचारत होती, मी अण्णाच्या आंदोलनात सामील होती. मी परत का सांगते, काही मूर्ख लोकांना असं वाटतं की मी फक्त ह्यांना टार्गेट करते. नाही, डोळे उघडा, या देशाला वाचायचं असेल तर हे असे लोक, ह्याच्यासाठी यांना पगार देतो आपण. मग काहीच गरज नाही ना विदेश मंत्र्यांची, काहीच गरज नाही डिप्लोमसीची. तुम्ही जर का ऑलरेडी आधीच सांगत असाल तर काय गरज आहे मग? हे केवढी मोठी गद्दारी आहे आर्मीसोबत. एकदा म्हणतात की आर्मी ही प्रधानमंत्र्याच्या चरणी नतमस्तक आहे. परवाच्या दिवशी एक खासदार बोलला, पूर्ण भारतीय आर्मी म्हणे आपल्या प्रधानमंत्र्याच्या चरणी नतमस्तक. केवढा सैनिकांचा अपमान आहे हा. भारतातला कुठलाही सैनिक कोणत्याच माणसापेक्षा मोठा नाही आहे. सैनिकच मोठा आहे, प्रधानमंत्री मोठा आहे सैनिकांपेक्षा. आणि चरणी नतमस्तक, बाप रे, हे काय स्टेटमेंट आहे? का त्यांनी शिक्षण घेतलंय सैनी सैन्याचं? काय केलंय का त्यांनी की त्यांच्या चरणी नत? कुणाच्याच चरणी अशी व्यक्तिपूजा ही भारतीय आर्मीला नाही करायची आहे. देशाची सीमा रक्षण करण्यासाठी आर्मी तिथे आहे आणि हे अशा प्रकारे आर्मीला खेळवत आहे. हे आपण कधीच नाही मान्य करायला पाहिजे. हे एक्सपोज केलंय. मी तर म्हणते ना, हे S jaishankar जास्त का बोलत नाही, कारण की ते माहिती असेल भाजपमधल्या लोकांना की हे बोलायला लागले ना काही ना काहीतरी एक्सपोज होतं. तसं हे सरकार एक्सपोज झालंय. आणि मी तर म्हणते अजून काय काय गोष्टी असतील की ज्या एक्सपोज होतील. म्हणजे हे बोलायला लागतील तर एक एक बाहेर येईल आणि आपल्याला कळेल अरे हे असं होतं. मी आणि खरं सांग, मी तुम्हाला सांगते, खरं आहे ना फार काळ लपत नाही. एकदा एखाद्या माणसाला खूप बोलते करायचं, तो खरं निघून जातं त्याच्या बोलण्यामध्ये. आज S jaishankar यांचं तसंच झालेलं आहे. हे सगळ्या दृष्टीने फेल झालेले आहेत. परराष्ट्रमंत्री पूर्णपणे फेल, नाकामयाब. याच्यापेक्षा वाईट शब्द वापरले जातात पण मी नाही वापरणार.
याचं पहिलं महत्वाचं कारण म्हणजे एकही देश पाठिंबा देऊ शकलेला नाहीये. अफगाणिस्तानचा काल पाठिंबा म्हणजे त्याच आतंकवाद्यांचा, अफगाणिस्तानमध्ये कोणाचं तालिबानची सरकार आहे, डेमोक्रेसी नाही आहे, तालिबान म्हणजे आतंकवाद्यांचं सरकार आहे, त्या आतंकवाद्यांनी भारताला पाठिंबा दिला. ठीक आहे, मानलं, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, म्हणून ठीक आहे तालिबानला मित्र केलं. पण असा एक देश दाखवा की ज्यांनी म्हटलं की पाकिस्ताननी आपल्या भूमीवर टेररिस्ट वाढू देऊ नये. बराक ओबामा म्हणलेले आहे सव्वीस अकराच्या वेळेला, सव्वीस अकराचा हमला झाला तेव्हा बराक ओबामा म्हटले पाकिस्ताननी आपल्या भूमीवर टेररिस्टांना वाढू देऊ नये. आज एक तरी देश म्हटला का? डोनाल्ड ट्रम्प म्हटला? उलट पाकिस्तानला लोन मिळवण्यामध्ये मदत केलेली आहे. I am एफचं लोन पाकिस्तानला जे मिळालं, हे लोन अमेरिकेच्या पाठिंब्याशिवाय नाही मिळालं. तुम्ही गुगल करा, गुगल करा, I am F मध्ये सगळ्यात जास्त पॉवर कोणाकडे आहे? डिसिजन पॉवर ही अमेरिकेकडे आहे. दाखवत असला ना माय फ्रेंड डोनाल्ड नमस्ते हावडी मोदी, लोन मिळवून दिलेल्या पाकिस्तानला टेररिस्ट वाढायला ही मदत आहे. आणि दिसतंय की आर्मी आतंकवाद्यांच्या सोबत आहे, आणि तरीही आपले हे म्हणतात की आम्ही आर्मीला सांगितलं, म्हणजे एवढे प्रामाणिक आहे आर्मी की बाप रे. बरोबर त्यांनी जसं काही त्या आतंकवाद्यांना सांगितलंच, म्हणजे काय जे डिस्ट्रॉय केल्याचे फोटो येतात, मग ते फोटोच आहेत का नुसते? आणि इकडे आपला मीडिया म्हणतोय तालिब काय तुमचं ते इस्लामाबाद पर कब्जा किया, कराची नस्ते नाबूद कर दिया, पाच शहर का नक्शा बदल दिया, नक्शे से गायब हो गए पाच शहर. हे इतके भयंकर आपले मीडियावाले हे काय करत होते, हे एकीकडे ते करून राहिले आणि इकडे आपले विदेश मंत्री तर ऑलरेडी सगळा प्लॅन सांगून मोकळे झालेत त्यांना की आम्ही काय करणार आहोत. या विदेश मंत्र्यांना लवकर पाय उतार करा मोदीजी, नाहीतर ह्या देशामध्ये हे काय करतायत, हे एका देशाचा पाठिंबा नाही मिळवू शकले. आतंकवादाचा निषेध करतो म्हणाले, पण नाही, भारताच्या बाजूने उभं आहोत, पाकिस्तानने आतंकवाद वाढू देऊ नये असं एका देशाने स्टेटमेंट दिलेलं नाहीये. याच्या ह्या प्रश्नांची उत्तर यांनी दिलीच पाहिजे. हा सैन्याचा खूप मोठा अपमान आहे. आपण सगळेजण या सैन्याप्रती ऋणी असतो. आपल्या सैन्यांनी एवढी कामगिरी केली, इतकं शौर्य दाखवलं, किती लोकांचा जीव गेला आणि हे लोक हे करतायत. हा खेळ आहे, हा शुद्ध खेळ आहे. हे असं बिलकुल आपण खपवून घेऊ नये. या सगळ्या गोष्टीवर तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते, धन्यवाद.